नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWSमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी. टिटवाळ्यात सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांसाठी पोलीस ठाण्यात बैठक संपन्न. कल्याण तालुका पोलीस ठाण्याच्या हद्दीतील 68 गावांमध्ये येत्या गणेशोत्सव दरम्यान बसविण्यात येणाऱ्या सार्वजनिक गणपती मंडळाची बैठक शनिवारी दुपारी 12 वाजण्याच्या सुमारास कल्याण तालुका पोलीस ठाण्याच्या आवारात पार पडली. सदरील बैठकीसाठी उपविभागीय पोलीस अधिकारी जगदीश शिंदे व पोलीस निरीक्षक सुरेश कदम यांनी उपस्थित गणपती मंडळांच्या पदाधिकाऱ्यांना योग्य ते मार्गदर्शन केले. कल्याण तालुका पोलीस ठाण्याच्या हद्दीत एकूण 90च्या आसपास सार्वजनिक गणपती मंडळांचा समावेश येत आहे. त्यापैकी तब्बल 27 गणपती मंडळांनी पोलीस परवानगीसाठी ऑनलाईन फॉर्म भरलेले आहेत. यामध्ये प्रामुख्याने म्हारळ, खडवली, मांडा, बल्याणी येथील मंडळांचा समावेश आहे. उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार गणपती मंडळांना तब्बल 27 प्रकारच्या जबाबदाऱ्या घ्याव्या लागतात. यात प्रामुख्याने गणपती मंडळांनी CCTV कॅमेरे बसविणे, कर्णकर्कश आवाजावर मर्यादा, महिलांना दर्शन घेण्यासाठी वेगळी लाईन, तसेच कोणताच अनुचित प्रकार घडणार नाही याची दक्षता, सदरच्या जागेवरची ग्रामपंचायतीची लेखी परवानगी, वर्गणी गोळा करण्यासाठी धर्मदाय आयुक्ताची परवानगी, विद्युत रोषणाईसाठी विद्युत मंडळाची परवानगी अशा परवानगी व जबाबदारीच्या भागाचा समावेश येतो. गणपती उत्सव दरम्यान शांतता तसेच आनंदमय वातावरणात सण साजरा व्हावा असा सजग हेतू असतो. सदरील सण उत्सवानिमित्त काही निरुपद्रवी नागरिकांकडून अनुचित प्रकार घडून उत्सवाला गालबोट लागू नये म्हणून गणपती मंडळाची घेतल्या गेलेल्या मीटिंगमध्ये मंडळांना व नागरिकांना मार्गदर्शन केले असल्याची माहिती पोलीस निरीक्षक सुरेश कदम यांनी बोलताना दिली. गणपती दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांकडून मूर्तीची इजा सांभाळावी, तसेच देखावे बघण्यासाठी येणाऱ्या भाविकांमुळे वाहतुकीला अडथळा निर्माण झाला नाही पाहिजे. मंडळांनी गाणे चांगले लावावेत जेणेकरून महिलांना लज्जा उत्पन्न होऊ नये. CCTV लावले पाहिजेत. अचानक वीज गेल्याने स्त्रियांना लज्जा उत्पन्न होईल असे कृत्य काही समाजकंटक करीत असतात, त्यामुळे पर्यायी विद्युत व्यवस्था करण्यात यावी. डीजे लावल्यास मंडळ, वाहन व ज्याचा डीजे आहे त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल.
पूजेचे साहित्य, दिवा वगैरे पडून मंडपाला आग लागणार नाही याची काळजी घ्यायची जबाबदारी मंडळांनी घ्यावी, अशी सूचना मुरबाड पोलीस उपविभागीय अधिकारी जगदीश शिंदे यांनी बोलताना केली. तर पोलीस हे आपल्या घरातीलच एक व्यक्ती असून मंडळाच्या कार्यकर्त्यांनी स्वतः दक्ष राहून गणेशोत्सव काळात गालबोट लागणार नाही याचीही दक्षता घेण्याचे आवाहन केले आहे. तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.